मंडळी या पक्षातून त्या पक्षात जातात, परंतु पक्षात जात असताना पाठीमागची लोक कोण आहेत, ज्या लोकांनी आपल्याला घराघरात, ज्या लोकांनी आपल्या अहोरात्र आपल्यासोबत काम केलं, आपण नेता म्हणून आपण कुठंतरी बसलेला असतो, परंतु कार्यकर्ता कार्यकर्ता उपाशी पोटी जाऊन का आपलं प्रचार करतोय, आपलं काम करतोय, त्या कार्यकर्त्याला बघणं खूप महत्त्वाची गोष्ट असते. या महाराष्ट्राचं राजकारण नव्हे तर या देशाच्या राजकारणामध्ये उलथापालथ होत असते. अशाच पद्धतीनं कार्यकर्ता खूप महत्त्वाचा आहे. कार्यकर्ता झाल्यानंतर संघटन होतं, संघटन झाल्यानंतर त्याला एक चळवळ होती, चळवळ झाल्यानंतर तो पक्ष निर्माण झाला, पक्षानंतर नंतर अशा काही गोष्टी होतात, नेता होतो. तर कार्यकर्त्यापासून सुरुवात होते, म्हणजे फाउंडेशन हे कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर कार्यकर्त्यांची अतिशय वेगळी अवस्था झालेली आहे म्हणावं लागेल. कारण की आपल्यासोबत असंच साहिल भाई आहेत, ज्यांनी की राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे संघटनेचा ते बघतात वगैरे आणि सातत्यानं साहिल भाई कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरती येत असतात. परंतु अशा कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना देखील आज कुठंतरी संभ्रमाचं वातावरण झालंय, कारण की नेता जागायला राहणार तर कार्यकर्त्यांना जायचं कुठं, कारण त्यांची काय भूमिका आहे. कारण की आता झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहे, परंतु नेता गेला परंतु कार्यकर्त्याच्या हातात सर्व गोष्टी असतात. तशाच पद्धतीनं आपल्यासोबत साहिलभाई. साहिलभाई नमस्कार.
नमस्ते.
आता हे जे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे, आता बऱ्याच महानगरपालिका महानगरपालिकेमध्ये ह्याचा ऊत चाला म्हणू लागेल, कारण इकडं तिकडं उलटापलट झाली वगैरे. पण आता हे तुमचं म्हणजे आता तुम्ही जे आता काम करत होता, काळे देखील बीजेपी मध्ये गेले, तर कसं पाहताय?
<clears throat> मुळामध्ये एक आपण गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की काल जो पक्षप्रवेश समाधान काळेंचा झाला, त्या पक्षप्रवेशामागची जर पार्श्वभूमी जर आपण एकंदरीत सर्व पत्रकारांनी पाहिली तर गेली तीन चार वर्षापासून कल्याणराव काळेसाहेब आणि समाधानदादा काळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांच्या सोबत काम करत आहेत. या राष्ट्रवादी पक्षाची ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस जिल्ह्यामधले अनेक मातब्बर नेते हे त्या ठिकाणी अजितदादांसोबत होते, ते अजितदादांना सोडून गेले पवार साहेबांसोबत, परंतु अजितदादांसोबत जे मोजके राहिले त्यामध्ये एक कल्याणराव काळे साहेब होते. मध्यंतरी देखील मोहोळ तालुक्याचे माजी आमदार आणि राज्याचे माजी राज्यमंत्री असणारे राजन पाटील मालक यांनी आणि मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी देखील अजितदादांना धक्का देत त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आणि त्यावेळेस मात्र जिल्ह्यातली राष्ट्रवादी संपते की काय असं चित्र असताना कल्याणराव काळेसाहेब यांनी एक हाती राष्ट्रवादीचा जो वारू होता पक्षाचा तो त्या ठिकाणी सांभाळण्याची भूमिका पार पाडली. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची अवस्था इतकी वाईट होती की त्यांना कोण साधं कपभर चहा देखील देत नव्हतं, परंतु चेअरमन कल्याणराव काळे साहेबांनी त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपल्या सावलीखाली घेतलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आणि तटकरे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं, संघटना मजबूत केली. मात्र निवडणूक आल्यानंतर अजितदादांनी आणि तटकरे साहेबांनी चेअरमन साहेबांना आणि समाधानदादांना त्या ठिकाणी खड्यासारखं बाजूला केलं आणि ज्या नेते मंडळींनी पक्षाच्या पडत्या काळात पक्ष संघटना मजबूत केलं, आज निवडणुकीच्या काळामध्ये त्याच नेतृत्वाला बाजूला सारत ज्या नेत्यांनी पक्षाचा उमेदवार पाडला त्या नेत्यांकडे आज त्या ठिकाणी पक्षाची सर्व जबाबदारी दिली, हे खरं तर दुर्दैव म्हणावं लागेल. आणि त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय चेअरमन कल्याणराव काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाधानदादा काळे असतील, गणेशदादा पाटील असतील आणि आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत काल विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
जे आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे, परंतु तुम्ही जे आज राष्ट्रवादीचं काम केले, कार्यकर्ते सर्व सोबत आहेत का तुमच्यामध्ये अशी काही दरार पडलेली आहे?
नाही नाही, मुळामध्ये पंढरपूरचं जे राजकारण आहे ते पक्षाचं राजकारण नसून ते गटांवरती आपल्या पंढरपूर तालुक्याचं राजकारण केलं जातं. त्या ठिकाणी विठ्ठल परिवाराचा गट असेल, पांडुरंग परिवाराचा गट असेल आणि त्याचाच एक भाग म्हणून विठ्ठल परिवाराचे नेते असलेले कल्याणराव काळे साहेब यांचा जो विचारांचा जो प्रभाव काळे गटावरती, विठ्ठल परिवारावरती आहे, त्या अनुषंगानं सर्वच कार्यकर्त्यांनी, मग ते परिवारातले असतील किंवा काळे गटातले असतील, कारण की पक्ष संघटना म्हणून इथं पक्षाचे कोण कार्यकर्ते वैयक्तिक नव्हते, जे कोणी होते ते चेअरमन कल्याणराव काळे साहेबांचे शिलेदार होते. त्यामुळं जो प्रवेश झालेला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते नेत्यापर्यंत अशा सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत आज घड्याळमुक्त पंढरपूरचा त्या ठिकाणी नारा दिलेला आहे.
म्हणजे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते होते आजपर्यंत राष्ट्रवादीचा आणि इतर चळवळीशी निगडीत असणारे, त्या लोकांनी आज भाजप झेंडा हातात घेतला म्हणून लागेल.
हो, शंभर टक्के. कारण की त्यांची या ग्रामीण भागातल्या जी कार्यकर्त्यांची जी आर्थिक वाहिनी आहे, मग ती चंद्रभागा सहकारी साखर कारखाना असेल, विठ्ठल सहकारी साखर कारखाना किंवा कारखानदारी म्हणा, तर ही जी निगडीत आहे ती या स्थानिक नेतृत्वांशी निगडीत आहे. त्यामुळं इथलं जे राजकारण गावखेड्यातलं चालतं ते पक्ष पार्टी यांच्या पलीकडे जाऊन नेतृत्वाकडे बघून चालतं. त्यामुळे कल्याणराव काळे साहेबांच्या विचारांच्या सोबत आम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच त्यांना जर त्या ठिकाणी पक्षामध्ये जर मान सन्मान मिळत नसेल तर त्या पक्षामध्ये राहण्यात काहीही अर्थ नाही असं कार्यकर्त्यांनी चेअरमन साहेबांना सांगितलं आणि कुठंतरी आपल्या स्वाभिमानावरती घाव घातला ही भूमिका त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची तयार झाली आणि त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भूमिकेला साहेबांनी त्या ठिकाणी दुजोरा दिला आणि त्याचाच एक भाग म्हणून काल सर्व कार्यकर्त्यांनी आणि समाधान दादा असतील, गणेश दादा असतील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या राष्ट्रवादीनं त्या ठिकाणी आमच्या नेतृत्वाच्या स्वाभिमानाला ठेच पोचवली त्या राष्ट्रवादीचा नायनाट गावखेड्यापासून ते मोठ्या शहरापर्यंत केल्याशिवाय आमच्यासारखा कार्यकर्ता शांत बसणार नाही, हा त्या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. कारण की आता या सर्व पक्षाची जी सूत्र आहेत ती अभिजित पाटलांकडे दिल्याचं कळतंय. ज्या अभिजित पाटलांनी त्या ठिकाणी बबनदादांचे सुपुत्र रणजित दादा यांना त्या ठिकाणी पाडण्याची भूमिका पार पाडली किंवा मग पक्षाचे जे सध्याचे जिल्हाध्यक्ष आहेत ज्यांनी मोहोळचा आमदार पक्षाच्या एबी फॉर्मवर उभा असताना त्यांना देखील पाडण्यास षडयंत्र केलं. त्यामुळं पक्षासोबत एकनिष्ठ राहिल्यावरती पक्षाला पक्षांसोबत एकनिष्ठ राहिल्यावरती पक्षाचं जर एकनिष्ठतेचं फळ जर अपमान मिळत असेल आणि ज्यांनी पक्षाच्या विरोधात बंड केलं, ज्यांनी पक्षाविरोधात काम केलं, त्यांना जर पक्षामध्ये त्याचं फळ म्हणून जर बढती मिळत असेल तर याचा कुठेतरी विचार सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं अशा ज्या नेत्यांनी जी हे जे षडयंत्र त्या ठिकाणी आखलेलं आहे यांना येणाऱ्या काळामध्ये ग्रामीण भागातली जनता ही खड्यासारखं बाजूला केल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्यासोबत साहिल भैया होते आणि मला असं असं वाटतं की यातून जे कार्यकर्ता एकनिष्ठेनं लढला, कुठं तर मान सन्मानाची गोष्ट आल्यामुळं ह्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन यांनी बंड केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नेमकं ह्या काय भूमिका होतील किंवा काय घडामोडी होतील हे आपल्याला समजेल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.